श्री gajanan maharaj bavani. जय जय सद्गुरू gajanana, रक्षक तुची भक्तजना. निर्गुण तू परमात्मा तू, सगुण रूपात gajanan तू. सदेह तू परि विदेह तू, देह सुनि देहातीत तू. माघ वद्य सप्तमी दिनी शेगावात प्रगटोनी. उष्ट्या पत्रावळी निमित्त देहत्व तव प्रगट. बंकटलालावरी तुझी कृपा झाली ती साची. गोसाव्याच्या नवसासाठी गांजा घेऊनी लावूनी ओठी. तव भक्ती तव पद तिथे वाचविला जानराव तो भक्त भला. जानकी राम चिंचवणे नासोनी स्वरूपे आणविले. मुकुन चंदूचे कानवले खाऊनी कृतार्थ त्या केले. विहिरी माझी जलविहीना केले देवा जलभरणा. मधमाशांचे डंख तुहा सहन सुखे केले देवा. त्यांचे काट योगबळे काढूनी सहजी दाखविले. कुस्ती हरीशी खेळूनी शक्ती दर्शन घडवूनी. वेद म्हणून दाखविला चकित द्रविड ब्राह्मण झाला. जळत्या पर्यंकावरती ब्रह्मगिरीला ए प्रचिती. टाकळीकर हरिदासाचा अश्वशांत केला साचा. बाळकृष्ण बाळापूरचा समर्थ भक्त जो होता. रामदास रूपे त्याला दर्शन देऊन तोषविला. सुकलालाची गोमाता द्वाड बहु होती ताता. कृपा तुझी होताच क्षणी शांत झाली ती जननी. पुढे लक्ष्मण शेगावी येता व्याधी तू निरवी. दांभिकता परिती त्याची तू न चालवून घे साची. भास्कर पाटील तव भक्त उद्धरलाशी तू त्वरित. आज्ञा तव श्री सावंत काकही मानती तुझवंत. विहिरी माझी रक्षिला देवा तू गणुजवऱ्याला. पितांबरी करवी लीला पटला आंबा पल्लविला. सुबुद्धी देशी जोशाला माप करीतो दंडाला. सवळदर येथील गंगा भारती थुंकुनी वारली रक्तप्रीती. पुंडलिकांचे गंडांतर निष्ठा जाणून केले दूर. ओंकारेश्वरी फुटली नौका तारी नर्मदा क्षणात एका. माधवनाथा समवेत केले भोजन अदृश्य. लोकमान्य त्या टिळकांना प्रसाद तुची पाठविला. कवरसुताची कांदा भाकर भक्षिलीस तू प्रेमा खातर. नंग बैसुनी गाडीत लीला दाखविली विपरीत. पाहिजे चित्ती तव भक्ती पुंडलिकावर विरक्त प्रीती. बापूंना मनी विठ्ठल भक्ती स्वय होशी तू विठ्ठल मूर्ती. कवठ्याच्या त्या वारकऱ्याला मरीपासून वाचविला. वासुदेव येती तुझ भेटी प्रेमाची ती खून पटी. उद्धट झाला हवालदार भस्मीभूत झाले घरदार. देहांताच्या नंतरही किती जना अनुभव येई. पडत्या मजुरा झेलियेले भगती जन आश्चर्य भले. अंगावरती खांब पडे स्त्रीवांचे आश्चर्य घडे. गजाननाच्या अद्भुत लीला अनुभव येती आज मितीला. शरण जाऊनी gajanana दुःख तया ते करी कथाना. कृपा करीतो भक्ताशी धावून येतो वेगेशी. गजाननाची बावनवी नित्य असावी ध्याने मनी. बावन्य गुरु नेमे करा पाठ बहुभक्तीने. विघ्ने सारी पळती दूर सर्व सुखाचा येई पूर. चिंता साऱ्या दूर करी संकटातुनी पार करी. सदाचार रत सद्भक्ता फळ लाभे भक्ता भक्ता. भक्तगण बोले जय बोला जय बोला गजाननाजी जय बोला. जय बोला हो जय बोला गजाननाजी जय बोला. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री gajanan maharaj की जय. गण गण गणात बोते.